अरे माझ्या बातम्या फुटणं शक्य नाही. मनोरंजन मनोरंजन मनोरंजन, पण मनोरंजन होता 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 मग गुदगुल्या होता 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 लागतं म्हणतो. मी अशिक्षित नट आणि ती सुशिक्षित नटी. आता असं होणार वाटतं तसं होत नाही, मग तसं होणार वाटतं मग असं होत नाही, अशी गंमत आहे. तुझं माझं काय असेल तर दोघातच राहील.
<laughs> आतली बातमी फुटली हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. नुकताच त्याचा ट्रेलर लॉन्च झाला आणि मोहन सर माझ्याबरोबर आहेत. सर, कसे आहात?
मी कसा आहे आता?
तब्येत कशी आहे आता?
मी तुझ्याकडे बघताना मी कसा आहे विसरलो मी आता. बरा असावं पाहिजे.
<laughs> आपण आता तब्येत बरी आहे का? बरं वाटतंय आज?
बरं
कारण आम्हाला कळलं की तुमची तब्येत जरा बरी.
हो, ते मंद मंद असते ना आता या वयामध्ये, पण कुणाला तसं बरं बघितलं की बरं वाटतं.
आपण आज ट्रेलर लॉन्च झाला आणि एक वेगळ्या प्रकारे ट्रेलर लॉन्च झाला. सगळं म्युझिक लॉन्च केला त्यांनी, पण वेगवेगळी गाणी आली आणि मग ट्रेलर बघितला. टीजर बघितलेला तेव्हा पण एक वेगळी हे होती एनर्जी की अरे काहीतरी कमाल बघायला मिळणार आहे. आणि आता ट्रेलर बघितल्यावर अजून एकदा कळतंय की अरे हे काहीतरी वेगळं आहे, जे दिसतंय ते खरं तर नाही आहे, काहीतरी ह्याच्या मागे आतली बातमी काहीतरी खरं तर वेगळीच आहे.
कसं काय ओळखलं तुम्ही? म्हणजे आम्ही सांगितलं होतं आतली बातमी सांगायची नाही, तुम्हाला कळली का काय?
येस, आम्हाला थोडी थोडी कळली आहे.
थोडी थोडी कळली, मग सगळी नाही कळली.
थोडी थोडी <laughs> सगळे तुम्ही सांगा.
<laughs> सगळी आता 19 तारखेला कळेल तुला. पण तुम्हाला असं सारखं मनोरंजन मनोरंजन मनोरंजन, पण मनोरंजन होता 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 मग गुदगुल्या होता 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 लागतं म्हणतो अरे बापरे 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 बापरे, मग परत मनोरंजन मनोरंजन मनोरंजन.
म्हणजे अशी एक वेगळी एक काय म्हणूया आपण, सगळे एलिमेंट्स असणारी फिल्म आहे.
हो, आणि कसं आहे ते ते नकळत एकमेकात आहे.
हं, हं.
म्हणजे हे संपल्यावर ते, ते संपल्यावर ते, असं नाही आहे ते.
हं, हं, हं.
तर चालू असतं, मध्येच असं होतं, मध्येच तसं होतं, आता असं होणार वाटतं तसं होत नाही, मग तसं होणार वाटतं मग असं होत नाही, अशी गंमत आहे.
आणि रोहिणीताईंबरोबर पहिल्यांदा तुम्ही ही जोडी आम्हाला पहिल्यांदा दिसणार आहे, रोहिणीताई आणि ते.
कुठली? हो ना, कुणी आम्हाला घेतच नव्हतं. तिला वेगळ्या सिनेमात घ्यायचे, मला वेगळ्या सिनेमात घ्यायचे. मग ते विशाल गांधी म्हणले की तुम्ही आता एकत्र या आमच्याकडं.
खूप उशीर झाला सर एकत्र यायला. अजून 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 फिल्म बघायच्या आहेतच पण.
पण असं होऊ शकतं ना, मग काय करणार?
हं. मला ऐकायला आवडेल तुमचा अनुभव कसा होता रोहिणीताईंबरोबर काम करण्याचा.
हे बघ, एकतर रोहिणी आणि मी दोघं आम्ही पुण्याचे आहोत.
हं.
आम्हाला दोघांबद्दल एकमेकांबद्दल भरपूर माहिती आहे.
हं, हं.
कारण रोहिणीचे वडील हे नाटकात होते आणि ते ज्या ग्रुपमध्ये होते त्याच्या वेगळ्या ग्रुपमध्ये होतो, त्यामुळे ती लहानपणापासून काम करते हे मला माहिती आहे.
हं, हं, हं.
मी ज्या कॉलेजात शिकलो मेडिकलच्या पूर्वी, SP कॉलेजमध्ये, त्याच कॉलेजात ती शिकली.
हां.
ती ज्युनियर होती. फक्त नंतर ती शिकायला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये गेली आणि मला शिकायलाच नाही मिळालं.
त्यामुळे मी अशिक्षित नट आणि ती सुशिक्षित नटी असं आम्हाला एकत्र विशाल गांधींनी आणलं.
बरं, मला सांगा मोहन सर, की याच्या आधी मोहन सरांची आतली बातमी कधी फुटली होती का? मीडियासमोर आतली बातमी कोणी फोडली होती का मोहन सरांची? कोणती फिल्म असेल किंवा कोणती कोणती असेल बातमी?
अरे, माझ्या बातम्या फुटणंच शक्य नाही,
<laughs> का हो? का?
कारण त्या आतल्या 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 गोटातल्या आहेत.
मोहन सरांनी कधी कोणाची आतली बातमी फोडली होती?
मी कधीच नाही, कारण मी डॉक्टर आहे, त्यामुळे मी एथिकल आहे.
हं. कधीच नाही. हं, हं. सगळे सिक्रेट्स ठेवले.
एकाचं दुसऱ्याला सांगत नाही, दुसऱ्याचं तिसऱ्याला सांगत नाही.
हं.
तुझं माझं काय असेल तर दोघातच राहील.
<laughs> नक्की, नक्की. Thank you sir, thank you so much. आणि 19 तारखेला चित्रपट येतोय, त्यासाठी आम्ही फार एक्साइट आहोत. Thank you.